मी वर्षा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बेसनचे लाडू बनवणार आहोत. अगदी झटपट असे हे लाडू होणार आहेत आणि खायलाही चविष्ट आणि खूप छान सोपी पद्धत आहे, जास्त साहित्य पण नाही. तर इथे साहित्य सांगते मी आधी. इथे मी बेसन पीठ घेतलं आहे. ह्या वाटीने मी एक वाटी एवढं बेसन पीठ घेतलं आहे. त्याच वाटीने आपल्याला तूप घ्यायचं आहे. तूप थोडं कमी घ्यायचं. वेलची पूड लागेल, पिठी साखर आणि हे काजू बदामचे तुकडे करून घेतले आहेत. तर ही पिठी साखर मी आपण बेसन एक वाटी घेतलं आहे तर अर्धी वाटी पिठी साखर वापरणार आहोत. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. कढईमध्ये सर्वात आधी मी हे साजूक तूप टाकून घेते. तूप साधारण मी अर्धी वाटी एवढं घेतलं आहे. तूप गरम झालं की मग आपण बेसन पीठ टाकणार आहोत यामध्ये. तर हे बेसन पीठ मी चाळून घेतलं आहे आणि जे आपण घरी दळून आणतो तेच बेसन पीठ घेतलं आहे मी. तर आता हे मध्यम आचेवरती मस्त असं खमंग पीठ भाजून घ्यायचं. तर हे पीठ छान 2-3 मिनटं परतलं आहे. अजून आपल्याला 1-2 मिनटं परतायचं आहे हे पीठ, म्हणजे छान असा तांबूस रंग येईपर्यंत मस्त. आणि भाजत आलं की खमंग असा सुगंध येतो ह्याचा. तर अजून 2-3 मिनटं परतून घेऊ आपण हे. आणि हे लाडू बनवता वेळेस तुपाची अजिबात कंजूशी करायची नाही, भरपूर असं तूप वापरायचं आहे, कारण तुपामुळेच खूप छान होतात हे लाडू, अगदी तोंडात टाकताच विरघळतात. तर आता तो तुम्ही पाहू शकता मस्त असं तूप वरती येत आहे. अजून 2-3 मिनटं परतून घेते. तर आता हे पीठ भाजून झालं आहे, थोडासा कलर चेंज झालेला आहे. आता इथे गॅस बंद करते मी आणि ही कढई खाली घेऊन या कढईमध्येच आपण हे मिश्रण थंड करून घेणार आहोत. अगदी थंड नाही करायचं, थोडंसं कोमट होईपर्यंत थंड करून घ्यायचं आहे. तर आता हे थोडंसं कोमट झालं आहे, यामध्ये हे काजू बदामचे काप टाकायचे, मिक्स करून घेते. वेलची पूड टाकते. परत एकदा चांगलं एकजीव करून घेते. आता यामध्ये पिठी साखर टाकते. आपण ह्या कढईमध्येच करणार आहोत, कारण जास्त भांडी भरवायची नाही आपल्याला. हे बेसनचं मिश्रण थोडंसं थंड झाल्यावरच पिठी साखर टाका. इथे मी अर्धी वाटी एवढं पिठी साखर टाकते, आधी वाटली तर नंतर टाकते. मिक्स करून घ्यायचं हे. आता जसं आपण पिठी साखर टाकली, मिश्रण घट्ट व्हायला लागते. पिठी साखरही छान अशी एकजीव करायची आहे या बेसन पिठामध्ये. तर अशा प्रकारे आपण हे छान मिक्स करून घेऊ आणि नंतर याचे लाडू वळू. तर आता हे पूर्ण आपण थंड करून घेतलं आहे. आता याचे लाडू वळून घ्यायचे. थंड झाल्यावरती हे अगदी घट्ट होते. जसं जसं थंड होत जाईल हे पीठ तसं तसं घट्ट व्हायला लागते. तर हे असे मीडियम साईजचे लाडू वळून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठे लाडू वळू शकता. करायला सोपे आणि खायला मस्त असे हे लाडू आहेत. तर हे सर्व लाडू मी वळून घेते. तर लाडू तयार झाले आहेत. आपण हे डिशमध्ये काढून घेऊया.
मस्त झटपट लाडू आपले तयार आहेत. जास्त पसारा नाही, जास्त मेहनत नाही. तर हे असे लाडू तुम्ही नक्की करून बघा, खाऊन बघा आणि कसे झाले कमेंट करून सांगायला विसरू नका. परत भेटू आपण अशाच छानशा रेसिपीसह.